बरसणारा पाऊस, खुणावणारा निसर्ग, मनशांती देणारा गारवा. धुक्यात हरवलेले रस्ते, सगळं काही अगदी स्वप्नवतच. चला तर मग अनुभूती घेऊया याच प्रवासाची, किल्ले पावनगड सफरीची. जय शिवराय मित्रांनो, मी प्रवीण पांढरे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Yugandhar Film Production या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पन्हाळगडाला लागूनच प्रतिपन्हाळा म्हणून ओळख असणारा पावनगड आणि या पावनगडाची आज आपण सफर करणार आहे. वातावरण अगदीच उल्हासित करणार आहे आणि पावसाळ्यातलं इथलं निसर्ग सौंदर्य अगदीच पाहण्यासारखं असतं. आणि आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पावनगडची सफर करणार आहे. पावनगडचा निसर्ग सौंदर्य आणि पावनगडचा प्राचीन इतिहास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहे. panhala किल्ल्याच्या मेन एंट्रन्सपासून म्हणजेच चार दरवाजापासून आपण वरच्या साईडला आल्यानंतर सुरुवातीला आपल्याला चार दरवाजा इथे एक तलाव लागतो मोठा. त्या तलावापासून आपण वरच्या साईडला आल्यानंतर आपल्याला पावनगडकडे जाणारा हा रस्ता सापडतोय आणि या रस्त्यालाच जात असताना वेगवेगळ्या वास्तू आपल्याला निदर्शनात पडतात. त्यातलीच आता आपल्याला ही जे समोर पाहतोय आपण ती वास्तू म्हणजेच या वास्तूचं नाव आहे पराशर आश्रम. याला आज सिद्धबाव असंही म्हटलं जातं. अगदी पुरातन असणारी अशी ही वास्तू. पराशर आश्रम म्हणजेच हरिहरेश्वर मंदिर पाहून आपण बाहेर आलेलो आहे आता. आणि तिथून थोडं वरती आल्यानंतर आपल्याला इथे नागझरी तीर्थ पाहायला मिळतं. नागझरी तीर्थ. पराशर मुनींच्या तपश्चर्येमुळे संतप्त झालेल्या नागांनी पन्हाळगडावरील सर्व स्नान संध्या करणारी पाण्याची ठिकाणे आटवली. ही गोष्ट पराशर मुनींच्या लक्षात आल्यावर नागांना शाप न देता अभय दिले. नागांनी पातालगंगा नदीचा एक झरा पराशरांना दान केला. नागझरी तीर्थ पाहिल्यानंतर आपण तिथून तसंच पुढच्या रस्त्याला लागतोय. हा रस्ता जर का आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की अगदी पुरातन असा हा रस्ता आहे. दगडी फरसबंदीचा रस्ता असं याला म्हटलं जातं. म्हणजे यामध्ये ज्यावेळेस किल्ला बांधणी केली जात होती त्यावेळेसच या रस्त्याचं बांधकामसुद्धा केलेलं आहे आणि अगदी पुरातन अशा पद्धतीचा हा रस्ता आपण पाहू शकतोय.
नागझरी तलाव पाहून आपण फरसबंदीच्या रस्त्यानं वरती थोड्या चढायला आलो की आपल्याला इथं विठ्ठल मंदिर पाहायला मिळते. तर हे अगदी पुरातन असं विठ्ठल मंदिर आहे, अगदी 14व्या शतकातील हे मंदिर आहे. विठ्ठल मंदिर हे विठ्ठल मंदिर 14व्या शतकातील आहे. या विठ्ठल मंदिरात नुकत्याच वज्रलेप केलेल्या विठ्ठल राई रखमाई या तीन नावेमधील पौराणिक सुबक मूर्ती आहेत. या परिसरात पराशर काळातील नागेश मंदिर आहे. या नागेश मंदिराचे जवळच पराशर पत्नी सत्यवती यांचे नावे सत्यवती लिंग हे तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतं. विठ्ठल मंदिर पाहून आपण आता बाहेर आलेलो आहे. तिथूनच फरसबंदीचा रस्ता आहे, त्याच्या लागूनच आता नवीन डांबरीकरण केलेला रस्ता आपल्याला पावनगडाच्या मार्गाने वरती जाण्यास मदत करतोय. इथून आता आपण अशा पद्धतीनं वरती चाललोय. मधल्या मार्गाने आपण वरती आल्यानंतर आपल्याला हा एक डांबरी रोड लागतोय आणि इथेच आपल्याला बोर्ड पाहायला मिळतोय की आपण आता नागझरी तीर्थ आणि विठ्ठल मंदिर पाहून आलोय. आता इथून वरती आपल्याला ज्या पद्धतीनं बोर्डवर दाखवले पराशर गुहा आपण पाहणार आहे. तिथून पुढं आल्यानंतर आपल्याला असे एक तीन रस्ते लागतात. तिथून आपल्याला फलक दिसतोय की दुर्ग पावनगड आणि त्या दिशेनेच आता आपण पुढे चाललोय. पावनगडकडे जात असतानाच आपल्याला उजव्या बाजूला पराशर गुहा असे लिहिलेले फलक आपल्याला दिसतोय. तर आता आपण तिथे पराशर गुहा म्हणजे ऋषी पराशर हे तपश्चर्येला बसलेलं जे ठिकाण आहे ते इथं आपल्याला पाहायला मिळते. ज्या गुहा आहेत पुरातन अगदी त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. सध्या आपण पराशर गुहेच्या बाहेर आहे. तर या गुहा अगदी खोलवर आतमध्ये कोरलेल्या आहेत. अगदी 3 ते 4 टप्प्यामध्ये या गुहा आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला पराशर गुहेचा एक विस्तृत व्हिडिओ आपल्या Yugandhar Film Productionच्या यूट्यूब चॅनलवरती तो उपलब्ध आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथे आय बटनमध्ये नक्की देईन, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. पराशर गुहा आपण पाहून आल्यानंतर आपल्याला पावनगडकडे जाण्यासाठी असाच आपल्याला कंटिन्यू असा रोड लागतोय आणि या रोडनंच आपण सरळ चालत राहायचं आहे.
नीरव अशी शांतता आणि पक्ष्यांचा आवाज, अगदी उल्हासित असं करणारं वातावरण आणि मनाला अगदी शांतता आणि थंडावा देणारं असं वातावरण पावनगडला जाणाऱ्या या रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळते. आणि या मार्गावरून सोलो ट्रेकिंगचा अनुभव हा अगदीच मनाला शांतता देऊन जातो आहे. आणि एक शहरातला गोंगाट आणि एक औद्योगिकरणातून एक थोडंसं वेगळेपण म्हणून आपण जर का या ठिकाणाला भेट दिलीत तर अशा ठिकाणांवरती नक्कीच आपल्या मनाला आणि आपल्या मानसिकतेला शांतता नक्कीच मिळते. आणि हेच खरं निसर्गाचं गमक आजकाल हरवत चाललं आहे. नक्कीच हा अनुभव आणि ही अनुभूती प्रत्येकानं घेतली पाहिजे. जंगल परिसरात भ्रमंती करत असताना आपल्याला वन्य प्राणीसुद्धा आढळू शकतात आणि पावनगडच्या मार्गावरती किंवा pavangad किंवा पन्हाळगड असेल इतरत्र भ्रमंती करत असताना आपल्याला गव्यांचा वावर पाहायला मिळतो आहे आणि अनेक ठिकाणी आपल्याला बिबटे वगैरे सुद्धा आढळू शकतात. त्यामुळं आपली स्वतःची काळजी घेऊन आपण हा प्रवास करायचा आहे. पावनगडच्या मार्गावरून आपण जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर चालत आल्यानंतर आपल्याला एका ठिकाणी पसरट असा पठारी प्रदेश म्हणता येईल अशा पद्धतीने लागतो आणि इथून खाली दिसणारं जे अप्रतिम सौंदर्य आहे ते नक्कीच मनाला मोहून टाकणारं असं आहे. पावनगडच्या वाटेवरती प्रवास करत असतानाच वाटेत हा एक व्ह्यू पॉईंट आहे आणि इथून अगदी समोर पूर्ण panhala आणि पावनगडचा जो मार्ग आहे तो इथून दिसतोय आणि निसर्ग सौंदर्य इथून अगदीच विस्तृत अशा पद्धतीनं आपल्याला पाहता येते. पावनगडाच्या सुरुवातीलाच आपल्याला एक फलक पाहायला मिळतोय, हनुमंत दरवाजा असं इथे लिहिलेलं आहे. कदाचित पूर्वी इथे प्रवेशद्वार असावं आणि त्याचे एक थोडेफार अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. म्हणजे अगदीच पावनगडच्या मेन एंट्रन्सलाच आपण आता सध्या आहे असं जाणवतं आहे.
गडाच्या मार्गावरच आजूबाजूला आपल्याला भरपूर अशी ऐतिहासिक ठिकाणं पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये पुरातन मंदिर आहेत आणि त्याचपैकी आता आपण समोर पाहू शकतो की नृसिंह मंदिर आणि लक्ष्मी मंदिर असे बोर्ड आपल्याला पाहायला मिळतात. तर सर्वप्रथम आपण नृसिंह मंदिर पाहू. पुरातन मंदिरांचे नुकतेच काहीसे असे भग्नावशेष आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अशा वास्तूंचं जतन आणि संवर्धन होणं काळाची गरज आहे, नाहीतर अशा वास्तू पुढच्या पिढीला आपल्याला पाहायलासुद्धा मिळणार नाहीत. आता जर का आपण पाहिलं तर याचं स्वरूप अशा पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतंय. नृसिंह मंदिर पाहून आता आपण खाली उतरतोय. आता पुढे आपण समोरच लक्ष्मी मंदिर दिसतंय, ते आता आपण पाहणार आहे. लक्ष्मी मंदिरपासून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हनुमान टाक आणि हनुमानाचं एक छोटेखानी मंदिर. आत्ताच पाहिलेल्या महादेव मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला एक छोटीशी वास्तू दिसते. या आहेत तुपाच्या विहिरी. इथं आपल्याला त्या पद्धतीचा बोर्डही पाहायला मिळतोय.
मित्रांनो, माझ्या मागे जे दिसतंय ते तुपाच्या विहिरी, पावनगडावरील एक महत्त्वाची अशी वास्तू आहे आणि याच तुपाच्या विहिरींचा एक डिटेलमध्ये आपण व्हिडिओ केलेला आहे. तो ऑलरेडी आपल्या युगंधर फिल्म प्रोडक्शनच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. त्यासुद्धा व्हिडिओची मी लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. म्हणजे या तुपाच्या विहिरींचा वापर कशासाठी केला जायचा, याच्या मागचा उद्देश काय होता, हा नक्कीच आपल्याला माहिती मिळेल. तर हा होता पावनगडचा कंप्लीट blog. यामध्ये आपण निसर्ग सौंदर्याची उधळण पाहिलीत. यामध्ये आपण पावनगडचा इतिहास जाणून घेतलात, पावनगडावरील पुरातन वास्तू आपण पाहिल्यात आणि पावसाळ्यातलं इथलं निसर्ग सौंदर्य हे अगदी डोळ्यात भरून ठेवण्यासारखं, कधीही कुणीही या ठिकाणी आल्यानंतर निराश होणार नाही अशा पद्धतीचं हे वातावरण आज आपण या कंप्लीट ब्लॉगमधून पाहिलेलं आहे. असेच नवनवीन ठिकाणं आपण आता इथून पुढे या पावसाळ्याच्या सीझनमध्ये एक्सप्लोअर करणार आहे. तर नक्कीच Yugandhar Film Production या चॅनलवरती तुम्ही असेच कनेक्टेड राहा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही तुमच्या मित्रांनाही तो शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आणि कुठली ठिकाणं जर का तुम्हाला सुचवायची असतील किंवा पावनगडचा हा एकंदर blog तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच आम्हाला कमेंटमधून कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये.